कोणाकोणापासून कोण कोण झाकतंय ऐका. पत्नीपासून लपवावी म्हणून पती कमावलेली संपत्ती झाकण्याचं काम करतोय.
परफेक्ट दिसतोय.
पतीच्याच पॅन्टीतले त्याला चोरून काढलेले पैसे ही पत्नी संपत्ती झाकण्याचा पतीपासून प्रयत्न करते. कुटुंबात पहा, भाऊ भावापासून संपत्ती लपविण्याचा आणि झाकण्याचा प्रयत्न करतोय. नेते मंडळी सुद्धा समाजापासून संपत्ती लपविण्याचा प्रयत्न करतात. किती किती चिंतन मांडावं. एका बाजूला हा संकोचित मनोवृत्तीचा आपल्यासारखा समाज, आणि पहिलं तीराला पाहिलं तर उजळ माथ्यानं स्वतः कमवलेली दैवी संपत्ती जगापुढे मांडणारे संत. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला
टाळ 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 टाळ. हा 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 हा. म्हणून हा अत्यंत महत्वपूर्ण अशा स्वरूपाचा फरक सामान्य माणूस आणि महात्म्याच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अत्यंत जमीन आसमानाचं हे अंतर आहे. संतांचं जीवन आपण कितीही बारकाव्यानं तपासण्याचा प्रयत्न केला, वैज्ञानिक दृष्टिकोनामधून जरी बोलायचं झालं तर कोण्याही वैज्ञानिकानं मायक्रोस्कोप खाली जरी संतांचं अंतर्बाह्य जीवन तपासायचं ठरवलं, सूक्ष्मदर्शित्राखाली जरी बारकाव्यानं संत तपासायचे कोणी वैज्ञानिकांनी ठरवले, तरी कोण्याही सूक्ष्मदर्शित्रानं पहा संतांच्या जीवनाला नखापासून तर शेंडीपर्यंत कितीही तपासणाऱ्यानं तपासलं तरी सुईच्या आग्रा इतका सुद्धा कलंक आपल्याला पाहायला मिळणार. त्या उलट आपलं जीवन पहा, आपलं जीवन इतकं दोषानं लिप्त आणि बरबटलेलं आहे. आपल्या शरीराबद्दल बोलायचं झालं तर बोट टेकवायला सुद्धा जागा शिल्लक राहिली नाही, इतकी घाण आपण या ठिकाणी जमा केली. म्हणून पहा, आणि अशा माणसांनी महापुरुषाचं जीवन तपासायचं ठरवलं. संत कसे आहेत? तुकोबारायांना विनायक बुवा एक दिवस काही मंडळी भेटली. तुकाराम महाराजांना विचारलं, महाराज काही लोक तुमच्याबद्दल तुम्ही असे आहात अशी चर्चा माघारी करतात, काही सात्विक वृत्तीची लोक तुम्ही कसे चांगले आहात हे पटविण्याचा प्रयत्न करतात.
कोण तुम्हाला चांगलं म्हणतोय, कोण तुम्हाला टाळकुट्या म्हणतोय, कोण काय म्हणतोय, कोण काय म्हणतोय, जे तुमच्याबद्दल नाही नाही त्या चर्चा करतात. मग आम्हालाच असं वाटलं की बाबा याला त्याला विचारण्यापेक्षा साक्षात आपण तुकोबारायांनाच का विचारू नये की महाराज तुम्ही कसे आहात. तुकोबाराय सांगा लोकांना तुमच्याबद्दल काय बोलायचंय ते बोलू द्या, आम्हाला तुम्हाला विचारायचंय की तुम्ही कसे आहात. तुकाराम महाराज म्हटले मी कसा आहे हे खरं तर तुम्हाला सांगितलं पाहिजे, सांगणं गरजेचं आहे. पण एक अडचण आहे बाबा. काय अडचण? शहाणा माणूस स्वतःची प्रतिष्ठा स्वतःच्या तोंडानं समाजामध्ये सांगत सुटत. बोला बोला बोला, मी कोणाबद्दल बोललोय रमेश काका? शहाण्याबद्दल. तुमचं लक्षच नाहीये. ऐका, मी बरोबर माणूस हिरीत असतो. ऐका, मी शहाण्याबद्दल बोलतो. शहाणा विचारवंत माणूस स्वतः मी कसा आहे हे जगाला पटवून देण्याचा कधी प्रयत्न करत नाही. शहाण्या विचारवंताला गाडीला भोंग बांधून गावोगाव मी कसा आहे ही प्रचार यंत्रणा राबवावी लागत. शहाण्याचं बोलतोय, हेंद्र्याचं सांगत नाही. ऐका, हे काय परमार्थाच्या दृष्टीनं स्वतःची प्रसिद्धी स्वतःच्या तोंडानं जगासमोर करणं परमार्थाच्या दृष्टीनं याला दांभिकपणा म्हटलंय. काय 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 काय? आणि दांभिकपणा परमार्थाला अजिबात मान्य नाही. दंभ संतांच्या सात्विक मनोवृत्तीला अजिबातच सहन होत नाही. शास्त्र आणि वैदिक परंपरा सगळं सहन करेल, पण दांभिकपणाला कुठेही वाव नाही आणि दांभिकपणा कुठे सरता होत नाही. काय मग नवनाथ महाराज दंभ या शब्दाचा अर्थ? गीता तत्वज्ञानाने दंभ या शब्दाचा अर्थ सांगितला काय आहे? मिथ्याचारः स उच्यते. भगवद्गीतेमध्ये भगवान परमात्मा म्हणतात, आणखी सोपं करून सांगू, वास्तव जीवनाशी फारकत घेऊन मुलामा देऊन जे समाजासमोर मांडलं जातं त्याला दंभ आणि दांभिकपणा म्हणतात. आणखी सोपं करून सांगू, असावं एक आणि भासवावं भलतं याला दंभ असं म्हटलं जातं. आमचे गुरुजी तुकोबारायच्या गाथेतलं एक दृष्टांत सांगायचे. ते म्हटले, एका गावामध्ये अख्ख्या गावाचं धुणं धुणारा एक परीट होता. तुमच्या गावातलं नाही सांगत, त्या धुण्याचा बोजा वाहण्यासाठी श्रम पाटील त्याच्याकडे एक गाढव होत आणि ते काम ओझ वाहण्याचं झालं की ते गाढव तो या नाथ जावई आले आमचे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला.
हा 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 हा. ते गाढव तो असा हाकून द्यायचा, हुसकून द्यायचा. एक दिवस कुठंतरी जंगलामध्ये फिरता फिरता त्या परटाला कोणीतरी शिकार केलेल्या वाघाची कातडी सापडली. गाढवाची उपासमार होऊ नये, त्याला बिनदिक्कतपणानं चालता यावं, चालता यावं, याच्याकरता त्या परटानं त्या गाढवावरती वाघाचं कातडं टाकलं आणि बिंदास सोडून द्यायचा. तो बिचारा सुद्धा जायचा, काय घाबरायचा नाही. गावाच्या लगत शेजारीच एका बागायतदाराचं घासाचं वावर होत, जायचं बिनधास्त चरायचं. कोण बोला ना. आणि गावातल्या लोकांनी पाहिलं, कर्णोपकरणी वार्ता पसरली, वाघ घास खातो. काय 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 वाघ घास खातो. अख्ख्या गावातल्या गल्लोगल्ली वार्ता कळली, गावातली वार्ता शेजारच्या गावाला कळली आणि एकदम दुर्लक्षित असलेल्या गावाला जत्रेचं स्वरूप आलं. चमत्कार चमत्कार, गणपती दूध पितो, वाघ घास खातो, चमत्कार. दुर्लक्षित असलेल्या गावामध्ये जत्रा भरली. कोणी वडापावच्या टपऱ्या टाकल्या, कोण मिसळपावची हॉटेल टाकली, कोणी स्पेशल गुळाचा चहा खोमणे बंधू. अख्ख्या गावाला जत्रेचं स्वरूप आलं. 15 तीन वर अख्खं गाव माझ्या पाहतय. कोण झाडाच्या शेंड्यावर उभं राहून, तर कोण तीन तीन मजली बिल्डिंगांवर उभं राहून गंमत पाहतात. वाघ घास खातो. काय तीच गंमत चमत्काराची पाहण्यासाठी एक दूरवरच्या तालुक्यातून पाहुणा आला. रात्रभर मुक्कामी राहिला. त्या पाहुण्याला तिथल्या गावकऱ्यांनी सांगितलं, चमत्कार, लय मोठा चमत्कार, असा कधी झाला नाही, वाघ घास खातो. तो पाहुणा सुद्धा सगळं गाव येडं झालंय, मग त्यानं वेगळं राहून कसं चालेल? त्याने पाहिलं, पण विचारवंत होता, थोडा ज्ञाता होता, जाणकार होता. त्यानं विचार केला, गड्या लहानपणापासून मी बाप ज्याच्याकडून आज्या पंजाकडून ऐकत आलो, वाघ मरून जाईल पण घासाला कधी तोंड लावणार.
हे काहीतरी वेगळंच आहे. दुसऱ्या दिवशी 10 वाजता पाहुण्याचा नित्यनेम देवपूजा चहा पाणी आवरलं आणि बाहेर येऊन पाहतो तर गाव झाडावर चढले. सगळे पाहतात वाघ घास खातो, तो पाहुणा घासाच्या वावराकडे निघाला. तसे गावकरी म्हणले, ते पाहुणा का मरतो काय? पाहुण्याला माहित होतं वाघ मरून जाईल पण घास खाणार. गेला घासाच्या वाफ्यात, जिथं घास खाण्याचं काम चालू होतं जवळ गेला, बारकाईनं पाहिलं आणि अंगावरच कातडं धरलं तसं बाजूला फेकून दिलं. आणि 10 गावा ओलांडून तिकडून आलेल्या पाहुण्यानं अख्ख्या गावाला जाणीव करून दिली, ए रताळ्यानो, ज्याला तुम्ही वाघ म्हणून लिंबावर चढून पाहत होता ते गधड गधड. ऐका, आहे गाढव आणि भासवलं जातोय वाघ, याला म्हणायचं दांभिकपणा. हे माझ्या पदर नाही, तुकोबारायच्या गाथेत प्रमाण आहे. वाघाचा कलभूत दिसे वाघाचा, परी नाही कशाचाच अंगी टाळ वाजवा, परी नाही कशाचाच अंगी टाळ, कलभूत दिसे वाघाचा, परी नाही कशाचाच अंगी, परी नाही कशाचाच अंगी. आणि म्हणून तो दांभिकपणा मिरविण्याची प्रवृत्ती संतांची नाही. तुकोबाराय म्हणले, गाड्या हो, शहाणा माणूस स्वतःची प्रसिद्धी स्वतःच्या थोबडानं कशाला करेल? गीतेच्या 13व्या अध्यायामध्ये अज्ञानी पुरुषाची लक्षणं सांगितली, तशी ज्ञानी महात्म्याची लक्षणं सांगितली. काय ज्ञानी विद्वान महात्म्याची विचारधारा, बस त्याची कीर्ती जर कोणी गाऊ लागलं तर तो गुडघ्यात डोकं घालून बसतो, त्याला ते मान्य होत नाही. काय स्वकीर्ती कानी नायकावी, पूज्यता डोळा न देखावी, मी अमुकाय नोहावी सेची लोका. उलट जगानं माझा अपमान.